K10 Maharashtra न्यूजमध्ये आपले हार्दिक स्वागत. आपण पाहत आहात K10 Maharashtra news. काही ठळक बातम्या.
आरोग्य शिबिराच्या उद्घाटनात अशी ही बाचाबाची. खासदार नागेश पाटील आष्टीकर यांच्या अनुपस्थित व आमदार भीमराव केराम यांच्या उपस्थितीमध्ये शिबिराचे उद्घाटन केल्याने उबाठा शिवसेना संतप्त. खासदार नागेश पाटील आष्टीकर यांनी वैद्यकीय अधीक्षक यांना झाप झाप झापले. पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी यांच्या वाढदिवसानिमित्त सुरू असलेल्या पंधरवाड्यात विविध कार्यक्रम घेण्यात येत असून त्या अंतर्गत माहूर येथील ग्रामीण रुग्णालयात सर्व रोग निदान शिबिर घेण्यात आले. या शिबिरात नागेश पाटील आष्टीकर हे सुद्धा आमंत्रित होते, परंतु त्याची वाट न पाहता आमदार भीमराव केराम यांच्या हस्ते शिबिराचे उद्घाटन करून शिवसेना पदाधिकाऱ्यांना डावलल्याने शिवसेना जिल्हा प्रमुख ज्योतिबादादा खराटे यांच्या शिवसैनिकांनी उद्घाटन कार्यक्रमात राडा घालून कार्यक्रम हाणून पाडण्याचा प्रयत्न केला. त्यानंतर दुपारी खासदार नागेश पाटील आष्टीकर यांनी रुग्णालयात येऊन वैद्यकीय अधीक्षक यांना झापल्याची घटना दिनांक 26 रोजी दुपारी 5 वाजता घडली. या कार्यक्रमात खासदार नागेश पाटील आष्टीकर, आमदार भीमराव केराम यांच्यासह अनेक पक्षाचे पदाधिकारी, पत्रकार आमंत्रित करण्यात आले होते. कार्यक्रमाचे उद्घाटन प्रसंगी आमदार भीमराव केराम, नगराध्यक्ष फिरोज दोसानी यांच्यासह भाजपाचे पदाधिकारी उपस्थित होते. या कार्यक्रमात शिवसेना पदाधिकाऱ्यांनाही निमंत्रित करण्यात आले होते, परंतु कार्यक्रम सुरू झाल्यानंतर शिवसेनेच्या एकाही पदाधिकाऱ्यांना स्टेजवर बोलावले गेले नसल्याने शिवसेना जिल्हा प्रमुख ज्योतिबादादा खराटे, तालुका प्रमुख जितू चोले, उपनगराध्यक्ष ज्ञानेश्वर लाड यांच्यासह कार्यकर्ते संतप्त झाले. सदरील घटना ज्योतिबादादा खराटे यांच्या कानी पडताच त्यांनी भर कार्यक्रमात येऊन वैद्यकीय अधीक्षक यांना जाब विचारला. पण यावेळी जिल्हाध्यक्ष ज्योतिबादादा खराटे यांनी येथे कुठलीही अनुचित प्रकार घडून दिला नाही. मात्र 5 वाजता खासदार नागेश पाटील आष्टीकर यांचे आगमन होताच त्यांनी थेट ग्रामीण रुग्णालय गाठून वैद्यकीय अधीक्षक यांना झापून यानंतर रुग्ण कल्याण समितीसह इतर कोणत्याही पक्षाच्या पदाधिकाऱ्यांची लुडबुड ग्रामीण रुग्णालयाच्या कारभारात सहन करून घेतली जाणार नाही असे ठणकावून सांगितले. यावेळी जिल्हाध्यक्ष ज्योतिबादादा खराटे, नगराध्यक्ष फिरोज दोसानी, तालुका अध्यक्ष जितू चोले व उपनगराध्यक्ष ज्ञानेश्वर लाड यांच्यासह मोठ्या संख्येने शिवसैनिक उपस्थित होते.
Kinwat today news, Nanded.
परिसरातील घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा KTN Maharashtra news channel. Subscribe करा, लाईक करा, पुढील ग्रुपवर शेअर करा.